बातमी आहे मालवणमधील. अनुष्का आंबेरकर हिला ब्रास पदक. डेरवण, दिनांक 1 नोव्हेंबर येथील SVJC sports कॉम्प्लेक्समध्ये आयोजित करण्यात आलेल्या मुंबई विद्यापीठाच्या क्रीडा स्पर्धेमध्ये झोन क्रमांक 4 अंतर्गत स.का. पाटील सिंधुदुर्ग मालवण विद्यालयाच्या जिमखाना विभागाची विद्यार्थिनी कुमारी अनुष्का चंद्रशेखर आंबेरकर हिने 200 मीटर धावणे या स्पर्धेमध्ये ब्रांझ पदक प्राप्त केले. या प्रसंगी कोकण विभागाचे क्रीडा सहसचिव प्राध्यापक शशांक उपशेठे, स.का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचे जिमखाना प्रमुख डॉक्टर हंबीरराव चौगुले आदी उपस्थित होते. अनुष्काच्या या यशाबद्दल कृ. सी. देसाई शिक्षण मंडळाचे कार्याध्यक्ष माननीय साईनाथ चव्हाण, सचिव चंद्रशेखर कुशे, सर्व सदस्य, महाविद्यालयाचे प्राचार्य, सर्व प्राध्यापक, विद्यार्थी, हितचिंतक व मालवणवासियांनी तिचे भरभरून अभिनंदन हे केले आहे. पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत. अनुष्का आंबेकर ही द्वितीय वर्ष कला या वर्गाची विद्यार्थिनी असून सलग 2 वर्ष तिने महाविद्यालयास पदक प्राप्त करून दिले आहेत. कट.